नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ऐतिहासिक स्थळे व त्यांचे स्थान यावर वारंवार विचारले जाणारे प्रश्न आणि त्याचबरोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला हव्या असतील आणि तेही अगदी मोफत, तर त्याबद्दल व्हिडिओच्या शेवटी माहिती दिलेली आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अजंठा लेणी कोठे आहे? पर्याय क्रमांक एक छत्रपती संभाजीनगर, पर्याय क्रमांक दोन पुणे, पर्याय क्रमांक तीन कोल्हापूर, पर्याय क्रमांक चार नाशिक. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक छत्रपती संभाजीनगर. पुढील प्रश्न, एलोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय क्रमांक एक नाशिक, पर्याय क्रमांक दोन सोलापूर, पर्याय क्रमांक तीन सातारा, पर्याय क्रमांक चार छत्रपती संभाजीनगर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार छत्रपती संभाजीनगर. पुढील प्रश्न, एलोरा लेणी कोणी बांधल्या? पर्याय क्रमांक एक सातवाहन, पर्याय क्रमांक दोन चालुक्य, पर्याय क्रमांक तीन राष्ट्रकूट, पर्याय क्रमांक चार यादव. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन राष्ट्रकूट. पुढील प्रश्न, घृष्णेश्वर मंदिर कोठे आहे? पर्याय क्रमांक एक वेरूळ, पर्याय क्रमांक दोन पंढरपूर, पर्याय क्रमांक तीन तुळजापूर, पर्याय क्रमांक चार ओंकारेश्वर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक वेरूळ. पुढील प्रश्न, रायगड किल्ला कोणी राजधानी केला होता? पर्याय क्रमांक एक शिवाजी महाराज, पर्याय क्रमांक दोन बाजीराव, पर्याय क्रमांक तीन संभाजी महाराज, पर्याय क्रमांक चार शाहू महाराज. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक शिवाजी महाराज. पुढील प्रश्न, सिंधुदुर्ग किल्ला कोणी बांधला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पर्याय क्रमांक एक संभाजी महाराज, पर्याय क्रमांक दोन शिवाजी महाराज, पर्याय क्रमांक तीन शहाजी राजे, पर्याय क्रमांक चार तानाजी मालुसरे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन शिवाजी महाराज. पुढील प्रश्न, गेटवे ऑफ इंडिया कोठे आहे? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर सगळ्यांनाच माहिती असेल, त्यासाठी उत्तर काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पर्याय क्रमांक एक मुंबई, पर्याय क्रमांक दोन दिल्ली, पर्याय क्रमांक तीन कोलकाता, पर्याय क्रमांक चार आग्रा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मुंबई. पुढील प्रश्न, लाल किल्ला कोणी बांधला? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर सर्वांनाच माहिती आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पर्याय क्रमांक एक औरंगजेब, पर्याय क्रमांक दोन अकबर, पर्याय क्रमांक तीन बाबर, पर्याय क्रमांक चार शहाजहान. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार शहाजहान. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात उंच मिनार कोणता? पर्याय क्रमांक एक चार मिनार, पर्याय क्रमांक दोन इंदू मिनार, पर्याय क्रमांक तीन कुतुब मिनार, पर्याय क्रमांक चार राजमिनार. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कुतुब मिनार. पुढील प्रश्न, कुतुब मिनार कोठे आहे? पर्याय क्रमांक एक आग्रा, पर्याय क्रमांक दोन दिल्ली, पर्याय क्रमांक तीन जयपूर, पर्याय क्रमांक चार हैदराबाद. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दिल्ली. पुढील प्रश्न, ताजमहाल कोणी बांधला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनाच माहिती आहे, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक बाबर, पर्याय क्रमांक दोन औरंगजेब, पर्याय क्रमांक तीन शहाजहान, पर्याय क्रमांक चार अकबर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन शहाजहान.
पुढील प्रश्न, भीमबेटका लेणी कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक एक महाराष्ट्र, पर्याय क्रमांक दोन मध्य प्रदेश, पर्याय क्रमांक तीन राजस्थान, पर्याय क्रमांक चार गुजरात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मध्य प्रदेश. पुढील प्रश्न, तुळजाभवानी मंदिर कोठे आहे? पर्याय क्रमांक एक सोलापूर, पर्याय क्रमांक दोन तुळजापूर, पर्याय क्रमांक तीन उस्मानाबाद, पर्याय क्रमांक चार पंढरपूर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तुळजापूर. पुढील प्रश्न, वेरूळ लेणी कोणत्या तीन धर्माशी संबंधित आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक बौद्ध, हिंदू, जैन. पर्याय क्रमांक दोन हिंदू, इस्लाम, बौद्ध. पर्याय क्रमांक तीन जैन, बौद्ध, ख्रिश्चन. पर्याय क्रमांक चार मुस्लिम, हिंदू, शीख. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक बौद्ध, हिंदू, जैन. पुढील प्रश्न, दौलताबाद किल्ला कोणी बांधला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहितीच असेल. पर्याय क्रमांक एक यादव राजवंश, पर्याय क्रमांक दोन बहमनी, पर्याय क्रमांक तीन खिलजी, पर्याय क्रमांक चार मुघल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक यादव राजवंश. पुढील प्रश्न, पन्हाळा किल्ला कोठे आहे? पर्याय क्रमांक एक कोल्हापूर, पर्याय क्रमांक दोन सातारा, पर्याय क्रमांक तीन पुणे, पर्याय क्रमांक चार रत्नागिरी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कोल्हापूर. पुढील प्रश्न, शिवनेरी किल्ला कोठे आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनाच माहिती आहे. पर्याय क्रमांक एक पुणे, पर्याय क्रमांक दोन जळगाव, पर्याय क्रमांक तीन अहमदनगर, पर्याय क्रमांक चार नाशिक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पुणे. पुढील प्रश्न, शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनाच माहिती आहे, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक रायगड, पर्याय क्रमांक दोन प्रतापगड, पर्याय क्रमांक तीन शिवनेरी, पर्याय क्रमांक चार पन्हाळा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन शिवनेरी. पुढील प्रश्न, गोल घुमट कोठे आहे? पर्याय क्रमांक एक छत्रपती संभाजीनगर, पर्याय क्रमांक दोन बीदर, पर्याय क्रमांक तीन विजापूर, पर्याय क्रमांक चार गुलबर्गा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन विजापूर. पुढील प्रश्न, चारमिनार कोठे आहे? पर्याय क्रमांक एक जयपूर, पर्याय क्रमांक दोन हैदराबाद, पर्याय क्रमांक तीन दिल्ली, पर्याय क्रमांक चार आग्रा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हैदराबाद. पुढील प्रश्न, आग्रा किल्ला कोणी बांधला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पर्याय क्रमांक एक अकबर, पर्याय क्रमांक दोन बाबर, पर्याय क्रमांक तीन हुमायून, पर्याय क्रमांक चार शहाजहान. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अकबर.
पुढील प्रश्न, कोणार्कचे सूर्यमंदिर कोठे आहे? पर्याय क्रमांक एक बिहार, पर्याय क्रमांक दोन ओडिसा, पर्याय क्रमांक तीन राजस्थान, पर्याय क्रमांक चार मध्य प्रदेश. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ओडिसा. पुढील प्रश्न, हम्पी हे कोणत्या साम्राज्याची राजधानी होती? पर्याय क्रमांक एक चालुक्य, पर्याय क्रमांक दोन मौर्य, पर्याय क्रमांक तीन विजयनगर, पर्याय क्रमांक चार पल्लव. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन विजयनगर. पुढील प्रश्न, अजंठा लेणी कोणी शोधली आधुनिक काळात? पर्याय क्रमांक एक अलेक्झांडर कनिंगहॅम, पर्याय क्रमांक दोन विल्यम जोन्स, पर्याय क्रमांक तीन जेम्स प्रिन्सेप, पर्याय क्रमांक चार जॉन स्मिथ. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार जॉन स्मिथ. पुढील प्रश्न, केळवेचा किल्ला कोठे आहे? पर्याय क्रमांक एक पालघर, पर्याय क्रमांक दोन अलिबाग, पर्याय क्रमांक तीन रत्नागिरी, पर्याय क्रमांक चार रायगड. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक रायगड. पुढील प्रश्न, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोठे झाला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक प्रतापगड, पर्याय क्रमांक दोन पन्हाळगड, पर्याय क्रमांक तीन रायगड, पर्याय क्रमांक चार राजगड. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन रायगड. पुढील प्रश्न, प्रतापगड किल्ल्यावर कोणाचा पराक्रम गाजला? पर्याय क्रमांक एक बाजीप्रभू देशपांडे, पर्याय क्रमांक दोन तानाजी मालुसरे, पर्याय क्रमांक तीन कान्होजी आंग्रे, पर्याय क्रमांक चार अफजल खान वध. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अफजल खान वध. पुढील प्रश्न, आग्रामधील फतेहपूर सिक्री कोणी उभारली? पर्याय क्रमांक एक अकबर, पर्याय क्रमांक दोन बाबर, पर्याय क्रमांक तीन शहाजहान, पर्याय क्रमांक चार औरंगजेब. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अकबर. पुढील प्रश्न, गगनगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय क्रमांक एक पुणे, पर्याय क्रमांक दोन सातारा, पर्याय क्रमांक तीन सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक चार रायगड. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सातारा. पुढील प्रश्न, कोल्हापूर येथील महालक्ष्मी मंदिर कोणत्या राजवटीत बांधले गेले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक यादव, पर्याय क्रमांक दोन मुघल, पर्याय क्रमांक तीन शिलाहार, पर्याय क्रमांक चार चालुक्य. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार चालुक्य. मित्रांनो, तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर त्यासाठी काय प्रोसेस आहे जाणून घेऊया. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट पंच्याहत्तर सतरा तीस त्रेपन्न त्र्याऐंशी या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करा आणि मिळवा Digital Police Bharti ग्रुपतर्फे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका, तेही अगदी मोफत.